नालासोपाऱ्यातल्या पेल्हार परिसरातल्या रशीद कंपाऊंडमध्ये अखेर पालिकेचा बुलडोजर फिरलेला आहे. 2 दिवसापूर्वी पेल्हार परिसरातल्या अनधिकृत गाळ्यामध्ये 13 करोडचे ड्रग्ज जे आहे पोलिसांनी पकडले होते आणि त्यानंतर Munna Bhai Illegal म्हणजे ज्या परिसरात हे रशीद कंपाऊंड ज्याने बांधलं त्याला देखील अटक केलं आणि या संपूर्ण प्रकरणात 2 पोलिसांना निलंबित देखील केलं होतं. त्यामुळे पालिका कारवाई कधी करणार असा प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. अखेर पालिकेला 2 दिवसांनी जाग आली आणि सकाळपासून अवघे फक्त 3च गाळे तोडलेले आहेत आणि संध्याकाळपर्यंत असे किती गाळे तोडणार हे पाहावं लागणार आहे. वसई विरार महानगरपालिका जी आहे की अशा प्रकारची घटना घडल्यानंतर दाखवण्यासाठी थातूर माथूर कारवाई करते. आता ही कारवाई पुढचे किती दिवस चालणार ते देखील पाहावं लागणार आहे, कारण रशीद कंपाऊंडमध्ये मोठ्या प्रमाणावर 200हून अधिक गाळे आहेत आणि सर्व गाळ्यांमध्ये भाडेकरू आहेत, त्यामुळे कारवाई करणं फार मोठं जिकरीचं असणार आहे. सध्या जे गाळे रिकामे आहेत किंवा ज्या गाळ्यांमध्ये काहीच नाही ते गाळे तोडण्याचं काम सुरू आहे, परंतु ही केवळ दिखाऊपणाची कारवाई राहणार का? कारण आज गुरुवार आहे, उद्याचा एक शुक्रवार पालिकेला काढायचा आहे की शनिवार रविवार परत सुट्टी असणार, त्यामुळे तेरी चूप मेरी चूप असं होणार का ते देखील पाहावं लागणार आहे. 13 करोडच्या ड्रग्सच्या कारवाईनंतर जे आहेत की महानगरपालिकेला जाग आलेली आहे. पेल्हारसारखं तुम्ही अनेक ठिकाणी अशाच प्रकारचे अनधिकृत बांधकाम आहेत, कामन असेल, पोमन असेल, मोठ्या प्रमाणात बांधकाम आहे. आता तिकडे ड्रग्स पकडण्याची वाट पोलीस पाहणार का, महापालिका पाहणार का ते देखील पाहावं लागणार आहे. दिवसभरात फक्त 5000 स्क्वेअर फीटच्या आसपासचं बांधकाम पालिकेने तोडलेलं आहे, त्यामुळे आता उद्या ही कारवाई चालू राहणार का ते पाहावं लागेल. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.